स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक डाळ ढोकळीची रेसिपी पाहणार आहोत. झटपट पण होते आणि खायला तर एवढी टेस्टी लागते की तुमचे मुले तर खूप आवडीनं खातील आणि तुमच्या घरच्यांना पण खूप जास्त आवडेल. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा एवढं मीठ टाकूया, पाव चमचा एवढी हळद आणि अर्धा चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जर तिखट नसेल पाहिजे तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आणि इथे मी मस्त आपलं जे लोणच्यावरचं तेल असतं ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडासा मसाला पण आहे. याच्यामुळे आपल्या डाळ ढोकळीला मस्त टेस्ट येते. तुम्ही हे जरूर टाका. आता 1 चमचा एवढं घेतलेलं आहे ते आपण सगळं टाकूया आणि चांगल्या हाताने मिक्स करून घेऊया. बघा आता इथे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्ट गोळा मळून घेऊया. ही खायला एवढी टेस्टी लागते की तुम्ही कधी पण बनवून खाऊ शकता. आणि एकदा एक आपण बनवलं तर बस आहे, आपल्याला दुसरं काही बनवायची गरज पडत नाही. आता बघा इथे मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता अजून याला 5 मिनटं आपण चांगलं मळून घेऊया. इथे बघा 5 मिनटं आता मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याला 10-15 मिनटं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10-15 मिनटं आपण याला पीठ मुरत ठेवूया. आपले 10-15 मिनटं आपले इथे झालेले आहेत. आता बघा पीठ मस्त आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता अजून आपल्याला 1 मिनिट याला आपण चांगलं मळून घेऊया. आता याच्यातला एक गोळा घेतलेला आहे, तो आता आपण चांगला गोल करून घेऊया. आता इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकूया आणि आपल्याला चपातीसारखं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे डाळ ढोकळी नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता याला आपण पातळ असं लाटून घेऊया. आता याला आपण पातळ लाटून घेऊया. बघा इथे मी पूर्ण पोळपाटावर लाटलेलं आहे. इथे मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर छोटं वाटी असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि असं आपण गोल कट करून घेऊया. याच्यामुळे आपल्या एकसारखी अशी ढोकळी बनली जाते, म्हणून इथे मी असं कट करून घेत आहे. बघा अशाच प्रकारे आपण सगळं आता हे करून घेऊया. याच्यामध्ये आपण लोणचाचा मसाला टाकल्यामुळे याची टेस्ट अजून डबल होते. आता हे साईडचे किनारे आपण सगळे काढून घेऊया.
बघा, आता आपण सगळे इथे किनारे काढून घेतलेले आहेत. आता एक आपण एक पुरी उचलूया आणि असं त्रिकोणी असं आपण त्याचं फ्लावरसारखं बनवूया. बघा किती मस्त हे झालेलं आहे. असं डिझाईनवालं बनवलं की आपले मुलं आवडीने खातात. बघा किती मस्त आहे अशी डिझाईन झालेली आहे. अजून एक तुम्हाला करून दाखवते. बघा, असं तिन्ही बाजूने असं एका जागेवरती फोल्ड करून घ्यायचं आणि याचा फ्लावरसारखा आकार करायचा. आता आपण असे सगळे बनवून घेऊया. बघा, आता इथे सगळे बनवून झालेले आहेत. इथे कढईमध्ये मी इथे रात्रीची माझी एक बाउल एवढी डाळ उरलेली होती. तुमच्याकडे तुम्ही जर दुसरी नवीन डाळ बनवायची असेल ते पण बनवू शकता. इथे ही माझी तडक्यावाली डाळ आहे, याची पण रेसिपी मी तुमच्याबरोबर कधीतरी शेअर करेल. आता अर्धा कप एवढं याच्यामध्ये पाणी टाकूया. याच्यामध्ये कांदा, लसूण याच्यामध्ये सगळं आहे म्हणून याच्यामध्ये मी काय टाकलेलं नाही आहे. ज्याच्यामध्ये डाळ ठेवली होती त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं बाउल धुवून आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि एक उकळी आणूया. बघा, या डाळीला कलर पण मस्त आहे आणि ह्या टेस्ट तर एक नंबर आहे. पण ही माझ्याकडे रात्रीची डाळ उरलेली होती म्हणून मी इथे डाळ ढोकळी बनवलेली आहे. तुम्ही दुसरी डाळ पण बनवून याच्यामध्ये पण सेम अशाच प्रकारे तुम्ही ढोकळी बनवून टाकू शकता. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. त्याला आपल्या उकळी आलेली. आता एक एक आपण अशा याच्यामध्ये ढोकळी सोडूया. गुजराती पद्धतीने याच्यामध्ये असे लांब लांब काजू कतरीसारखे इथे हे केले जाते, पण असे फ्लावरच्या डिझाईनचे बनवले तर आपले मुले आवडीने खातात. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि बरोबर 7 मिनटं आपण याला उकळी आणून घेऊया. बघा, मीडियम गॅसवरती मस्त 7 मिनटानंतर आपली ढोकळी मस्त आपली शिजलेली आहे आणि इथं घट्ट पण झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि तुमचे मुलं खूप आवडीने खातील आणि तुम्हाला दुसरं काय बनवायची गरज पण पडणार नाही. आता याच्यामध्ये अजून टेस्ट वाढवण्यासाठी तर 1 चम्मच एवढं मी लोणच्याचा मसाला टाकत आहे. त्याच्यावरती तेल पण आहे. बघा किती मस्त आपली डाळ ढोकळी तयार झालेली आहे. आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. आता आपण हे गरम गरम एक प्लेटमध्ये काढूया. बघा किती मस्त आपली डाळ ढोकळी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता बघा, ही सगळी प्लेटमध्ये काढलेली आहे. आता अजून याचा टेस्ट वाढवण्यासाठी याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि 2 चम्मच एवढं मस्त आपण तूप टाकूया. तूप टाकल्यामुळे आपली डाळ ढोकळी एवढी टेस्टी लागते, तुम्ही हे टाकून नक्की खा, खूप मस्त लागते. बघा, तयार आहे आपली झटपटची डाळ ढोकळी. तुमच्याकडे जर डाळ उरली असेल त्याचे पण बनवू शकता आणि नवीन डाळचे पण तुम्ही बनवू शकता.